कर्ज घेणाऱ्या किंवा ई एम आय भरणाऱ्या लोकांसाठी एक दिलासादायक आणि आनंदाची बातमी. आर बी आयचा रेपो रेट जो आहे तो आता कमी झालेला आहे. त्यामुळे तुमच्या कर्जामध्ये किती फरक होणार आहे, किती पैसे कमी भरावे लागणार आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे आकडेवारीसह. आज म्हणजे चार जूनपासून सुरू झालेल्या आर बी आयच्या चलविषयक धोरण समितीच्या म्हणजे एम पी सीच्या बैठकीमध्ये गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी पन्नास बेसिस पॉईंट म्हणजे झिरो पॉईंट पन्नास टक्क्यांनी मोठी कपात जाहीर केली आहे. त्यामुळे रेपो रेट आता पाच पूर्णांक पाच टक्क्यांवरती आला आहे आणि त्यामुळेच आता कर्जामध्ये एक मोठी घट जी आहे ती होणार आहे. या वर्षाच्या सुरुवातीला फेब्रुवारीमध्ये पंचवीस बेसिस पॉईंट, एप्रिलमध्ये पुन्हा एकदा पंचवीस बेसिस पॉईंटची सुद्धा कपात करण्यात आली होती. त्यानंतर रेपो रेट हा सहा टक्क्यांवरती आला होता. आता यामुळे सर्व प्रकारची कर्ज आणि ई एम आय जे आहेत ते स्वस्त होणार आहे. केंद्रीय बँकेच्या या निर्णयानंतर कार लोन, होम लोन आणि पर्सनल लोनसह सर्व प्रकारची कर्ज स्वस्त होतील. आर बी आयचे गव्हर्नर असलेले संजय मल्होत्रा यांनी रेपो रेटमध्ये कपात जाहीर करताना म्हटलं, या निर्णयामुळे भारतीय अर्थव्यवस्था मजबूत होईल, तसंच देशांतर्गत मागणीमध्ये आणखी वाढ होईल. आता बघूया वीस लाख, पंचवीस लाख आणि पन्नास लाखांच्या होम लोनवरती किती ई एम आय भरावा लागेल. समजा तुमचं होम लोन जर पन्नास लाख असेल आणि कालावधी वीस वर्ष म्हणजे दोनशे चाळीस महिन्यांचा असेल तर जुन्या ई एम आयप्रमाणे नऊ टक्केप्रमाणे तुम्हाला चव्वेचाळीस हजार नऊशे शहाऐंशी रुपये भरावे लागत होते. आता नवीन ई एम आयप्रमाणे आठ पूर्णांक पाच टक्के व्याजदराने त्रेचाळीस हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये भरावे लागणार आहे. त्यामुळे महिन्याला एक हजार पाचशे पंच्याण्णव रुपयाचा ई एम आय कमी होणार आहे. तुमचं लोन समजा तीस लाख रुपये आहे, वीस वर्षांचा कालावधी आहे, दोनशे चाळीस महिन्यांचा अर्थात त्यामध्ये जुन्या ई एम आयनुसार नऊ टक्क्यानुसार तुम्हाला महिन्याला सव्वीस हजार नऊशे एक्क्याण्णव रुपयाचा हप्ता होता. आता नवीन ई एम आयच्या आठ पूर्णांक पाच टक्के व्याजदरानुसार सव्वीस हजार पस्तीस रुपयांचा हप्ता असणार आहे. त्यामुळे महिन्याला तुम्हाला नऊशे छप्पन्न रुपयाचा ई एम आय कमी भरावा लागणार आहे. पंचवीस लाखांचं होम लोन असेल, वीस वर्षांचं असेल तर ई एम आय नऊ टक्केप्रमाणे बावीस हजार चारशे त्र्याण्णव रुपये होता. नवीन नियमानुसार एकवीस हजार सहाशे पंच्याण्णव रुपये असणार आहे. त्यामुळे महिन्याला तुमची बचत होणार आहे सातशे अठ्ठ्याण्णव रुपये. वीस लाख रुपयांचं होम लोन असेल, वीस वर्षांसाठी असेल तर जुना ई एम आय होता सतरा हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये, नवीन ई एम आय असणार आहे सतरा हजार तीनशे छप्पन्न रुपये. त्यामुळे सहाशे अडोतीस रुपयाचा ई एम आय हा तुम्हाला कमी बसणार आहे. तर यामुळे आता नेमका काय फरक पडणार आहे, सामान्यांना किती फायदा होणार आहे, या सगळ्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.